देशात लोकसभा निवडणुकीचे 6 टप्पे पूर्ण झालेत. आता शेवटचा आणि 7वा टप्पा 1 जूनला पूर्ण होईल आणि त्यानंतर सर्वांचं लक्ष असेल ते 4 जून या निकालाच्या दिवसाकडे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात काय होईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्रात फुटलेले पक्ष, जुळून आलेल्या नवीन युत्या आणि आघाड्या या सगळ्यात महाराष्ट्र कुणाला कौल देतो, कुणाच्या पारड्यात जास्त लोकसभेच्या जागा टाकतो याकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. या निवडणुकीत महाविकास आघाडी राज्यात 35 जागा जिंकेल असा दावा महाविकास आघाडीच्या नेत्यांचा आहे, पण त्यांच्यासमोर भाजपचं मोठं आव्हान आहे. महायुतीत भाजप यावेळी 28 जागा लढवतोय. गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं युतीमध्ये 25 जागा लढवल्या होत्या तर 23 जागा जिंकल्या होत्या. गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं जिंकलेल्या 23 जागांपैकी 11 जागा अशा होत्या जिथं भाजपनं 2 लाखापेक्षा जास्त लीड घेतलं होतं. त्यामुळं या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या या 11 जागांवरचं 2 लाखाच्या पुढचं लीड तोडण्याचं आव्हान विरोधकांपुढे होतं. या 11 जागा नक्की कोणत्या आहेत? या 11 जागांवर मागील लोकसभा निवडणुकीत काय परिस्थिती होती आणि यावेळी परिस्थिती काय आहे, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. भाजपनं मागील लोकसभा निवडणुकीत सर्वात जास्त लीड घेऊन जिंकलेली जागा होती मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघ. 2019चा मुंबई उत्तरमधला सामना भाजपचे गोपाळ शेट्टी विरुद्ध काँग्रेसच्या उर्मिला मातोंडकर असा झाला होता. यात भाजपचे गोपाळ शेट्टी तब्बल 4,65,247 मतांनी विजयी झाले होते. या निवडणुकीत भाजपच्या गोपाल शेट्टींना 7,06,000 तर काँग्रेसच्या उर्मिला मातोंडकर यांना 2,41,000 मतं मिळाली होती. या मतदारसंघात तिसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या वंचितनं फक्त 15,691 मतं घेतली होती. त्यामुळे वंचित आणि काँग्रेसची मतं एकत्रित केली तरी देखील मागच्या लोकसभेत या मतदारसंघात भाजपचं लीड 4 लाखापेक्षा जास्तच राहतं. त्यामुळं या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीपुढं मुंबई उत्तरमधलं भाजपचं 4 लाखपेक्षा अधिकचं लीड तोडण्याचं आव्हान आहे. यावेळी इथून भाजपचे पियुष गोयल विरुद्ध काँग्रेसचे भूषण पाटील यांच्यात लढत आहे. उत्तर भारतीय आणि गुजराती समाजाचं या मतदारसंघातील प्राबल्य पाहता यावेळी देखील इथं खूप मोठा फरक होईल अशी शक्यता दिसत नाही. गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं 2 लाखापेक्षा जास्त लीड घेऊन जिंकलेली दुसरी जागा होती jalgaon loksabha. गेल्यावेळी जळगाव लोकसभेचा सामना भाजपचे उन्मेष पाटील विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे गुलाबराव देवकर असा झाला होता. या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उन्मेष पाटील तब्बल 4,11,617 मतांनी विजयी झाले होते. या निवडणुकीत उन्मेष पाटलांना 7,13,000 तर गुलाबराव देवकर यांना 3,02,000 मतं मिळाली होती. तिसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या वंचितच्या अंजली बाविस्कर यांना 37,366 मतं मिळाली होती. त्यामुळं वंचितची मतं जरी राष्ट्रवादी काँग्रेससोबत जोडली तरी देखील भाजपच्या उन्मेष पाटलांचा विजयाचं मार्जिन 3 लाखाच्या वर राहतं. यावेळीच्या निवडणुकीत मात्र जळगाव लोकसभेचं गणित पूर्णपणे बदललेलं दिसलं. भाजपनं उन्मेष पाटलांचं तिकीट कापून स्मिता वाघ यांना तिकीट दिल्यामुळं उन्मेष पाटलांनी ठाकरे गटात प्रवेश केला. ठाकरे गटानं जळगावमधून उन्मेष पाटलांच्या जवळचे असणारे करण पवार यांना तिकीट दिलं.
त्यामुळं जळगाव लोकसभेचा सामना भाजपच्या स्मिता वाघ विरुद्ध ठाकरे गटाचे करण पवार असाच झालाय. आता उन्मेष पाटलांची जळगाव लोकसभेत ताकद जरी असली तरी मागील लोकसभेतील भाजपचं 3 लाखाचं लीड ते कसं फिरवतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यानंतर भाजपनं 2 लाखपेक्षा जास्त फरकाने जिंकलेला मतदारसंघ म्हणजे रावेर लोकसभा. मागील लोकसभा निवडणुकीत रावेर लोकसभेचा सामना भाजपच्या रक्षा खडसे विरुद्ध काँग्रेसचे उल्हास पाटील असा झाला होता. या निवडणुकीत भाजपच्या रक्षा खडसे या 3,35,882 मतांनी विजयी झाल्या होत्या, तर त्यांच्या मतांच्या विजयाची टक्केवारी होती 30%. रक्षा खडसेंना या निवडणुकीत 6,55,386 तर उल्हास पाटील यांना 3,19,504 मतं मिळाली होती. तिसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या वंचितच्या नितीन कांडेलकर यांनी 88,365 मतं मिळवली होती. त्यामुळं वंचित आणि काँग्रेसची मतं जरी एकत्रित जोडली तरी देखील मागील लोकसभा निवडणुकीत रक्षा खडसे जवळपास 2.5 लाखाच्या मतांनी पुढे राहतात. यावेळी रावेर लोकसभेचा सामना भाजपच्या रक्षा खडसे विरुद्ध शरद पवार गटाचे श्रीराम पाटील असा झालेला आहे. रक्षा खडसे यांच्या विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी आणि या लोकसभेतील मराठा ओबीसी असं जातीय समीकरण पाहिलं तरी देखील शरद पवार गट या लोकसभेत 3 लाखापेक्षा जास्त मतांचं लीड कसं तोडतो यावर रावेर लोकसभेची गणितं अवलंबून आहेत. जालना लोकसभेची निवडणूक देखील भाजपनं 2 लाखापेक्षा जास्त फरकानं जिंकली होती. मागील लोकसभा निवडणुकीत जालना लोकसभेचा सामना भाजपचे रावसाहेब दानवे विरुद्ध काँग्रेसचे विलास अवताडे असा झाला होता, ज्यात रावसाहेब दानवे 3,32,815 मतांनी विजयी झाले होते. या निवडणुकीत भाजपच्या रावसाहेब दानवेंना 6,98,019 तर काँग्रेसच्या विलास अवताडे यांना 3,65,204 मतं तर वंचितच्या शरदचंद्र वानखेडे यांना 77,158 मतं मिळाली होती. त्यामुळे वंचितची मतं काँग्रेससोबत जोडली तरी देखील भाजपचा विजय निश्चित होता. यावेळी जालना लोकसभेची निवडणूक भाजपचे रावसाहेब दानवे विरुद्ध काँग्रेसचे कल्याण काळे आणि मराठा आंदोलक मंगेश साबळे अशी तिरंगी झाली. या लोकसभेत भाजपच्या विरोधात जरांगे फॅक्टर होता. असं असलं तरी मंगेश साबळेंनी काँग्रेसची खेचून घेतलेली मराठा मतं आणि गेल्या लोकसभेत दानवेंकडे असलेलं 3 लाखापेक्षा जास्तचं लीड यामुळं इथं काँग्रेससमोर मोठं आव्हान आहे. यानंतर पुण्याची लोकसभा देखील भाजपनं 2 लाखापेक्षा जास्त फरकानं जिंकली होती. मागील लोकसभा निवडणुकीत इथला सामना भाजपचे गिरीश बापट विरुद्ध काँग्रेसचे मोहन जोशी असा झाला होता. यात भाजपचे गिरीश बापट 3,24,628 मतांनी विजयी झाले होते. भाजपच्या गिरीश बापट यांना 6,32,835 तर काँग्रेसच्या मोहन जोशी यांना 3,08,207 मतं मिळाली होती. यावेळी पुणे लोकसभेची निवडणूक भाजपचे मुरलीधर मोहोळ विरुद्ध काँग्रेसचे रवींद्र धंगेकर अशी झाली आहे. काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांचा जनसंपर्क चांगला असला तरी 3 लाखाचं मताधिक्य तोडण्याचं आव्हान काँग्रेस पुढे होतं. यानंतर भाजपनं latur loksabha देखील 2 लाखपेक्षा जास्त फरकानं जिंकली होती. मागील लोकसभा निवडणुकीत लातूर लोकसभेत भाजपचे सुधाकर शृंगारे विरुद्ध काँग्रेसचे मच्छिंद्र कामत अशी लढत झाली होती. या निवडणुकीत भाजपच्या सुधाकर शृंगारे यांनी 2,89,111 मतांनी विजय मिळवला होता.
मागील लोकसभा निवडणुकीत भाजपच्या सुधाकर शृंगारे यांना 6,61,495 तर काँग्रेसच्या मच्छिंद्र कामत यांना 3,72,384 आणि वंचितच्या गरकर यांना 1,12,255 मतं मिळाली होती. त्यामुळे लातूर लोकसभेत काँग्रेस आणि वंचितची मतं एकत्रित जरी केली तरी भाजप पुढेच असल्याचं दिसून येतं. यावेळी लातूर लोकसभेचा सामना भाजपचे सुधाकर शृंगारे विरुद्ध काँग्रेसचे डॉक्टर शिवाजी काळगे असा झालेला आहे. यावेळी वंचित फॅक्टर लातूर लोकसभेत प्रभावी नाहीये, पण काँग्रेसला इथं जवळपास 3 लाखाचं लीड तोडण्याचं आव्हान आहे. मागील लोकसभा निवडणुकीत भाजपनं 2 लाखापेक्षा जास्त लीड घेऊन जिंकलेली 7वी जागा होती अहमदनगर लोकसभा. मागील लोकसभा निवडणुकीत अहमदनगर लोकसभेचा सामना भाजपचे सुजय विखे पाटील विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे संग्राम जगताप असा झाला होता. या निवडणुकीत भाजपचे सुजय विखे पाटील 2,81,474 मतांनी निवडून आले होते. या निवडणुकीत सुजय विखे पाटलांना 7,04,660 तर संग्राम जगताप यांना 4,23,186 मतं मिळाली होती. यावेळी मात्र अहमदनगर लोकसभेची निवडणूक चुरशीची झाली आहे. भाजपकडून इथं सुजय विखे यांना पुन्हा एकदा तिकीट देण्यात आलं होतं, तर शरद पवार गटानं निलेश लंके यांना मैदानात उतरवलं होतं. नगर लोकसभेत शरद पवारांनी यावेळी ताकद लावली असली तरी त्यांना 23% मतांचा स्विंग घडवून आणायचा आहे. तो किती शक्य होईल यावर निवडणुकीचं चित्र ठरणार आहे. मागील लोकसभा निवडणुकीत 2 लाखापेक्षा जास्त फरकानं जिंकलेली 8वी जागा होती akola loksabha. मागील लोकसभा निवडणुकीत अकोला लोकसभेचा सामना भाजपकडून संजय धोत्रे, काँग्रेसकडून हिदायतुल्ला पटेल तर वंचितकडून डॉक्टर प्रकाश आंबेडकर असा तिरंगी झाला होता. यात भाजपचे संजय धोत्रे 2,75,596 मतांनी विजयी झाले होते. या निवडणुकीत संजय धोत्रे यांना 5,54,444 तर प्रकाश आंबेडकर यांना 2,78,848 आणि हिदायतुल्ला पटेल यांना 2,54,370 मतं मिळाली होती. मागील निवडणुकीत अकोला लोकसभेत वंचित आणि काँग्रेसची मतं एकत्रित जरी केली तरी भाजपचे संजय धोत्रे हे 21,226 मतांनी पुढे होते. यावेळी सुद्धा अकोला लोकसभेचा सामना तिरंगी झालाय. भाजपकडून अनुप धोत्रे, काँग्रेसकडून अभय पाटील तर वंचितकडून प्रकाश आंबेडकर अकोला लोकसभेसाठी मैदानात होते. त्यामुळे यावेळी काँग्रेस आणि वंचित यांच्यामधला मतविभाजनाचा फायदा भाजपला होतो का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तसंच गेल्या लोकसभेतील 2,75,000 पेक्षा जास्त मतांचं लीड तोडण्याचं आव्हान काँग्रेस आणि वंचितच्या उमेदवारापुढे होतं. धुळ्यात देखील भाजपच्या उमेदवाराचं मताधिक्य 2 लाखापेक्षा जास्त होतं. मागील लोकसभा निवडणुकीत धुळे लोकसभेचा सामना भाजपचे सुभाष भामरे विरुद्ध काँग्रेसचे कुणाल पाटील असा झाला होता. यात भाजपचे सुभाष भामरे हे 2,29,243 मतांनी निवडून आले होते. या निवडणुकीत भाजपच्या सुभाष भामरेंना 6,13,533 मतं तर काँग्रेसच्या कुणाल पाटील यांना 3,84,290 मतं मिळाली होती. वंचित आणि काँग्रेसची मतं एकत्रित जरी केली तरी या निवडणुकीत सुभाष भामरे 1,89,795 मतांनी पुढे होते.
यावेळी धुळे लोकसभेचा सामना भाजपचे सुभाष भामरे विरुद्ध काँग्रेसच्या डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यामध्ये झालाय. भाजपच्या सुभाष भामरे यांच्या विरोधात मागील सलग 2 टर्मची अँटी इन्कम्बन्सी आहे. असं असलं तरी काँग्रेसच्या उमेदवारासमोर 2,29,000 पेक्षा जास्त मतांचं लीड तोडण्याचं आव्हान यावेळी होतं. मागील लोकसभा निवडणुकीत भाजपनं 2 लाखपेक्षा जास्त लीड घेऊन जिंकलेली 10वी जागा होती मुंबई उत्तर पूर्व लोकसभा. मागील लोकसभेची निवडणूक मुंबई उत्तर पूर्वमध्ये भाजपचे मनोज कोटक विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय दीना पाटील अशी झाली होती. यात भाजपचे मनोज कोटक हे 2,26,486 मतांनी विजयी झाले होते. मागील लोकसभा निवडणुकीत भाजपच्या मनोज कोटक यांना 5,14,599 तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या संजय दीना पाटील यांना 2,88,113 मतं मिळाली होती. या निवडणुकीत वंचित आणि राष्ट्रवादी काँग्रेसची मतं एकत्रित जरी केली तरी भाजपचे मनोज कोटक हे 1,58,247 मतांनी पुढे राहतात. यावेळी मुंबई उत्तर पूर्व लोकसभेचा सामना भाजपचे मिहीर कोटेचा विरुद्ध ठाकरे गटाचे संजय दीना पाटील असा होता. लोकसभा मतदारसंघात मराठी आणि गुजराती मतं तुल्यबळ आहेत. त्यामुळं या गुजराती आणि मराठी मतांची बेरीज करून 24% मतं आपल्याकडे वळवण्याचं आव्हान ठाकरे गटासमोर आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं 2 लाखपेक्षा जास्त लीड घेऊन जिंकलेली 11वी जागा होती नागपूर लोकसभा. मागील लोकसभा निवडणुकीत नागपूर लोकसभेचा सामना भाजपचे नितीन गडकरी विरुद्ध काँग्रेसचे नाना पटोले असा झाला होता. यात नितीन गडकरींचा 2,16,009 मतांनी विजय झाला होता. मागील लोकसभा निवडणुकीत नितीन गडकरींना 6,60,221 तर नाना पटोले यांना 4,44,212 मतं मिळाली होती. या निवडणुकीत काँग्रेस आणि वंचितची मतं एकत्रित जरी केली तरी नितीन गडकरी हे 1,84,284 मतांनी पुढे होते. यावेळी नागपूर लोकसभेत नितीन गडकरींचा सामना काँग्रेसच्या विकास ठाकरे यांच्यासोबत झालाय. नागपूर लोकसभेत स्थानिक जातीय समीकरणं प्रभावी ठरले असं सांगितलं जातंय. यामुळं नितीन गडकरींच्या मताधिक्यात घट होईल असं बोललं जातंय. पण 2 लाखापेक्षा जास्त लीड तोडण्याचं आव्हान काँग्रेस पुढे होतं. एकंदरीत मागील लोकसभेत भाजपनं 11 जागांवर 2 लाखापेक्षा जास्त लीड घेतलं होतं. या 11 जागांवर भाजपच्या विजयाची टक्केवारी 20% जास्त होती. 20% मतांचा फरक हा मोठा फरक समजला जातो. त्यामुळं या जागांवर जिंकायचं असेल तर महाविकास आघाडीला राज्यात किमान 20% स्विंग आपल्या बाजूनं वळवावा लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या जागांवर महाविकास आघाडीच्या बाजूनं 20% जास्त स्विंग होऊ शकतो का? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.